सातपुर गोळीबार प्रकरणातील फरार आरोपीची अटक, अंबड गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. सातपुर गोळीबार प्रकरणातील फरार सराईत आरोपी संदीप रमेश गांगुर्डे, वय वर्ष 34, यास अखेर अंबड गुन्हे शाखेने जेरबंद केले. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी ITI signal परिसरात सापळा रचून आरोपीस अटक केली. गांगुर्डे हा सातपूर पोलीस ठाण्यातील खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी आहे. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, मारहाण, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे असे गंभीर गुन्हे विविध ठाण्यात नोंद आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, श्रेष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप सगळे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, योगेश चव्हाण, चारुदत्त निकम यांनी सहभाग घेतला. MAHARASHTRA NEWS 99साठी झाकीर शेख, नाशिक.
बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा.